तारदाळ खोतवाडी संयुक्त जलजीवन योजनेअंतर्गत सुरू असलेल्या या कामांसंदर्भात का माजी खासदार राजू शेट्टी यांनी तारदाळ ग्रामपंचायती इथं प्रत्यक्ष भेट देत योजनेच्या प्रलंबित कामांसंदर्भात माहिती घेतली मागील तीन महिन्यापासून तारदाळ खोतवाडी जलजीवन योजनेच्या प्रलंबित कामांसंदर्भात अनेक आंदोलनं तसेच तक्रारी सुरू आहेत यासंदर्भात गावातील काही ग्रामस्थांनी माजी खासदार राजू शेट्टी यांच्याकडे या योजनेसंदर्भात समस्या मांडल्या होत्या याची दखल घेऊन त्यांनी शनिवारी दुपारी तारदाळ ग्रामपंचायतीला प्रत्यक्ष भेट देत या योजनेच्या प्रलंबित कामांसंदर्भात संपूर्ण माहिती घेतली तारदाळ खोतवाडीच्या मुख्य पाण्याच्या समस्येबाबत मंगळवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी का यांच्या दालनात प्रत्यक्ष भेटून या योजनेच्या कामांसंदर्भात मी स्वतः लक्ष घालणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं यावेळी सरपंच सो पल्लवी पवार विनोद कोराणे गुंडा विभूते अमित छेले जीवन माने योगेश डफळे सुनील सांगले यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परेड कारदळमधील जलजीवनची कामं रखडलेली आहेत आणि त्याचा सर्वाधिक त्रास सर्वसामान्य नागरिकांना होतो एकतर गावातले सगळे रस्ते खोदून टाकलेले आहेत पावसाळ्यामध्ये चिखल्याचा साम्राज्य झालेला आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पंधरा पंधरा दिवस नागरिकांना पाणी मिळत नाही प्रत्येकाला बोर मारायची ताकद आहेच अशातला भाग नाही अशा पद्धतीनं सर्वसामान्य नागरिकांची खेळसांड होत असताना तारदाळ आता काही खेडं राहिलेलं नाही आणि एवढी मोठी लोकसंख्या असताना सरकारची जी जबाबदारी होती विशेषतः प्रशासनानं अत्यंत अक्षम्य असं दुर्ल दुर्लक्ष केलेलं आहे ठेकेदारावर जलजीवन मिशनच्या अधिकाऱ्यांचं नियंत्रण नाही लक्ष नाही कामं निकृष्ट दर्जाची होत आहेत आणि त्या संदर्भामध्ये जगदा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आढावा बैठकीचं आयोजन केलेलं असताना सुद्धा मला माहीत नाही कुठल्या राजकीय नेत्यांना दबाव आणला ती बैठकसुद्धा होऊ शकलेली नाही सार्वजनिक बांधकाम खातं असो जिल्हा परिषद असो किंवा सगळ्या खात्यांना एकत्रित अशी त्यांनी आढावा बैठक घेतलेली चांगली गोष्ट होती परंतु तीसुद्धा बैठक होऊ शकलेली नाही म्हणजे मग हे जलजीवन मिशन केवळ टक्केवारीसाठी कमिशन के खाण्यासाठी आहे का सर्वसामान्य लोकांच्या फायद्यासाठी आहे हे तरी एकदा कळून दे मात्र ती बैठक का रद्द झाली पुन्हा कधी बैठक घेणार आहोत याचा जाब विचारण्यासाठी मी स्वतः मंगळवारी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना कोल्हापूरला जाऊन त्यांच्या कार्यालयात भेटणार आहे आणि ही बैठक लावून ही सारी ते सारी कामं जलजीवन मिशनची मार्गाला लावल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही अन्यथा मग मोठ्या जन आंदोलनाला प्रशासनाला सामोरं जावं लागेल जिल्हा परिषदचे शिओ हो, मुख्य कार्यकारी अधिकारी हे एकोणतीस तारखेला कामाच्या पाणी दौऱ्यासाठी येणार होते दौरा अचानक त्यांनी पुढे ढकलला पण पुढची तारीख देण्यास ते टाळाटाळ तार करतात याकडे तुम्ही कसं बघता माझ्याकडे अनेक नागरिकांनी तक्रारी केलेल्या होत्या त्यामुळे माझंही या एकोणतीस तारखेच्या बैठकीकडे लक्ष होतं परंतु ती बैठक झाली नाही झाली नाही का रद्द करायला लावली लौ, हे आता मंगळवारी त्यांना भेटल्यानंतरच कळेल परंतु असं जर कुणी ढवळाढवळ दावाल करून ही बैठकच होऊ नये म्हणून ठेकेदाराची पाठराखण करणार असेल तर त्यांना उघडं पाडल्याशिवाय सोडणार नाही हे त्यांनी लक्षात ठेवावं